बघून घ्या, 8 महिन्याची गाभण असलेली जाफर म्हैस विक्रीसाठी उपलब्ध आहे. एकदम चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, टॉपची, 5 फूट हाईटमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. आता 8वा महिना चालू आहे. आपण 8व्या महिन्यात आता नेमकं दूध हिचं बंद केलं काढणं, 4 दिवस झाला. पाठीमागून समोरून पूर्ण गॅरंटीची म्हैस आहे मित्रांनो. वात नाही, कानं फुटके नाहीत, शिंग पाकाळलेली नाहीत, पांजलेली आहे. नेमकं दूध बंद केलं हिचं आपण काढणं. तर पोटाच्या दुधाच्या शिरा वगैरे बघून घ्या मित्रांनो, कशा टाईपच्या आहे. खाल्या बाजूला चारी सडे चालू आहेत. 8व्या महिन्यापर्यंत दूध काढे मित्रांनो. आता 8व्या महिन्यातले 15 दिवस झालेत. आपण आता हे 4 दिवसात दूध बंद केलं. बघून घ्या दोन्ही बाजूने दुधाच्या शिरा वगैरे, पोटाला कास वगैरे बघून घ्या. चारी सड चालू आहेत. शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो. पाठीमागून सडा कासाचं बघा पोझिशन बघून घ्या. ह्या साईडकडून दुधाच्या शिरा एकदम मोठा आता.